सीना नदीवरील नंदूर, वडकबाळ दगडीपूल, खिंदखेड राजूर, औराद, बंदलगी ही सहा बंधारे पाण्याखाली गेली असून या नदी परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासन व नागरिकांकडून करण्यात येत आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की गेल्या 5-6 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यासह पुणे भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. सीना नदीमध्ये आज 16 ऑगस्ट रोजी 36,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी, अशी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी सांगितले. या पावसामुळे सीना व भीमा नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. तसेच सध्या उजनी धरण 100% भरले असून त्यातील पाण्याचा विसर्ग देखील या नद्यांमध्ये सोडण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात संकटांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत औरादचे पोलीस पाटील साईपन बेगडे, औरादचे माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी, प्रगतशील शेतकरी मल्लय्या हिरेमठ यांनी याबाबत आवाहन केले आहे. तसेच वडकबाळ येथील शेतकरी पुजारी यांची नदीकडची सुमारे 1.5 एकर शेती पाण्यामध्ये वाहून गेली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान सहन करावा लागत आहे.
नमस्कार, मी सैपन मौला बेगडे, पोलीस पाटील, औराद. सीना नदीत पाणी भरपूर वाढत आहे. औराद संजवाड रस्ता बंद करण्यात येत आहे. पुलावर पाणी अंदाजे 1 फूट पाणी आहे आता. तरी नागरिकांनी पुलावर पाण्याच्या वाहतुकीत जाऊ नये आणि सतर्क राहावे. आपण मोटर ते शेतकऱ्यांनी आपले शेती बाजूला विद्युत मोटर काढून ठेवण्यात यावे व पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये, अशी सगळ्या नागरिकांना मी नम्र विनंती करत आहे.
मल्लय्या चन्ना हिरेमठ, मुक्काम पोस्ट औराद, तालुका दक्षिण सोलापूर. आपल्या भागातील लोकांना कळवण्यात येते की औराद संजवाड सीना नदी पुलावरून पाणी वाहू लागले आहे सध्या. त्यामुळे नागरिकांनी पाण्यातून प्रवास करू नये आणि सतर्कच्या इशारा म्हणून शेतकऱ्यांनी आपले मोटार पंप वगैरे पाण्यापासून लांब ठेवावे. वाहतूक पुलावरून वाहतूक कोणी करू नये याची दक्षता घ्यावी.
माझं नाव अरविंद श्रीअप्पा शेतसंधी, औराद ग्रामपंचायतचा माजी उपसरपंच आहे. आज संजवाड औराद या पुलावर सीना नदीचे भरपूर 36,000 क्युसेस पाणी सोडले आहेत. त्याच्यावर सर्वांना नागरिकांनी कळवण्यात येते की कोणीही पुलावर जाऊ नका आणि मोटर काढण्यासाठी पाण्यामध्ये उतरू नका, असं औराद पोलीस पाटीलकडून असा निरोप आलेला आहे. त्यानंतर कोतवालकडून निरोप आहेत. सगळ्यांना एक सतर्कतेचा इशारा म्हणून महसूल खात्याकडून हा निरोप आला आहे, असा तुम्ही दक्षता घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील 5 बंधारे नंदूर, वडकबाळ, दगडीपूल, सिंदखेड, औराद, राजूर असे 5 बंधारे पाण्याखाली आलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मी तालुका प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर, बेसल सिद्ध काळे.